कंधार शहरात मटका जुगार जुमात पोलीस घेत आहेत मटका किंगचा शोध मात्र मटका किंग पोलिसांना सापडे कोण आहे मटका किंग पोलीस प्रशासनापुढे मटका किंगचे आवाहन काय म्हणाले पोलीस निरीक्षक चंद्रकांत जाधव पाहूयात मटक्याचं प्रमाण या शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि यामध्ये संबंधित बीट जमादार आणि पोलीस निरीक्षक म्हणजे आपल्याकडे उंगली निर्देशन झालेलं आहे की आपण ठरलेली माया घेता आणि काही कार्यवाही करत नाही अशी जनतेमध्ये चर्चा आहे असं त्या बातमीत नमूद केले आपली प्रतिक्रिया काय आपण महाराष्ट्राला काय सांगणार जर आपण आता बघितलं आपण केलेल्या कारवाया आणि काही पोलिसांनी केलेले कायदेशीर के कारवाई आहे तर मागच्या इलेक्शन आचारसंहितेच्या काळातच जवळपास सव्वीस गुन्हे आपण दाखल केले आणि ह्या तीन महिन्याच्या काळामध्येच आपण जवळपास अडीच लाखाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे पूर्ण वर्षाची जर फिगर बघितली तर जवळपास एकशे सहा गुन्हे आपण दारूबंदी कायद्या अंतर्गत दाखल केलेले आहे आणि जप्त मुद्देमाल जो आहे तो जवळपास पंधरा लाखाच्या वर मुद्देमाल जो आहे आपण जप्त केलेला आहे माननीय के अप्पर पोलीस सॉरी माननीय पोलीस उपमहानिरीक्षक साहेब आणि माननीय पोलिस अधीक्षक साहेब यांच्या मार्गदर्शनाच्या कारण त्या आदेशानुसार आपण अवैध धंद्याच्या बाबतीमध्ये कुठलाही मुला हिचा न बाळगता कायदेशीर कारवाई करणं चालू ठेवलेलं आहे दारू असेल जुगार असेल किंवा अवैध रीती असेल तर या सर्व ठिकाणी आपण जसे बातम्या मिळतात किंवा जी काही माहिती मिळते त्यानुसार कायदेशीर कारवाई करत आहोत अवैध रीतीच्या बाबतीमध्ये जवळपास एक कोटीपेक्षा जास्त मुद्देमाल आपण वाळवाने वाहनं देऊन तो जप्त केलेला आहे जुगारच्या बाबतीमध्येही जवळपास सोळा गुन्हे चौदा गुन्हे दाखल होऊन गुन, चौदा लाखापेक्षा जास्त मुद्दे जप्त केलेला आहे त्यामुळं जसजशी माहिती मिळते त्या अनुषंगाने आपण काय कायदेशीर कारवाई करत आहोत तरीही जर सुद्धा चोरून लोकवून किंवा जे काही अत्याधुनिक मॉडल्सद्वारे जे काही गॅमिंगचे किंवा मटक्या घेण्याचं जर काही प्रमाण असेल किंवा माहिती तसं चालू असेल तर त्यानुसार कायदेशीर कारवाई करत आहोत नाही मोबाईल टू मोबाईल जो या ठिकाणी मटका चालतो त्या बातमीमध्ये इतकं भीतीदायक नमूद केलेलं आहे आणि जनतेत चर्चा असे त्याच्यात नमूद केलेलं आहे की संसार उघड्यावर पडणे तरुण व्यसनाधीन होणे टोळकेच्या टोळके थांबणे सामाजिक शांतता बिघडणे त्या ठिकाणी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणे ही भीती दाखवल्यामुळे कंधार पोलिसाची प्रतिमा आज तरी लोक जनसामान्यामध्ये वेगळ्या पद्धतीनेच आज कंधार पोलिसकडे बघल्या जाते त्याच्याबद्दल आपण काय पावलं उचलणार आहे प्रत्येक ठिकाणी योग्य ती आणि कडक कायदेशीर कारवाई आपण घेतलेली आहे किंवा का त्या पद्धतीनं आपण भूमिका घेऊन कायदेशीर कारवाई केलेली आहे प्रत्येक इन्सिडेंटमध्ये मध्ये आपण तसं केलेलं आहे आणि हे जर आधुनिक पद्धतीनं जर करत असतील ते ऑनलाईन गॅमलिंग असेल किंवा रेग्युलर मटका घेत असतील तर त्यानुसार सुद्धा त्याच्यानुसार कारवाई करण्याची आपण तयारी करतो दुसरं तरी कायदेशीर कारवाई दुसरं तर असं काही कारण नाही ना सर ज्या आपल्याकडे पोस्टिंग उपलब्ध आहे जे पद भरती झालेली आहे आपल्या मनुष्यबळांची किंवा कर्मचाऱ्यांची हे काही अपूर्ण असल्यामुळे कदाचित असं होतं असं तुम्हाला काय म्हणायचं जे काही उपलब्ध मनुष्यबळ आहे ते जशी स्थिती आहे तशा आपल्याकडे आहे आणि जे उपलब्ध मनुष्यबळ आहे त्या त्या उपलब्ध मनुष्यबळातून आपण नियोजन करून कायदेशीर कारवाई करत देशोमध्ये प्रकाशित झालेल्या बातमीबद्दल आता काय ठोस निर्णय घेणार आहेत जी काही बातमी आहे त्या अनुषंगानं माहिती घेऊन कायदेशीर कारवाई करतो आतापर्यंत माहिती आपल्याकडे काहीच उपलब्ध नाही का जर बातमी लागू नये बातमी लागू नये बातमी लागू नये सांगितलेलं आहे की मी आतापर्यंत केलेल्या पोलीस स्टेशनने केलेल्या पोलिसांनी केलेल्या काही दिवशी कारवाईबाबतचीच माहिती आपल्याला दिलेली आहे जवळपास पंधरा लाखाचा जुगारचा मुद्देमाल आहे सॉरी पंधरा लाखाचा पेक्षा जास्त दारूचा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे एक कोटीपेक्षा जास्त आपण कारवाई केली आहे त्यामुळे पोलिसांनी जर जसं माहिती मिळते त्यानुसार भविष्यातही ही कायदेशीर कारवाईचा जो प्रवाह आहे तो तसाच चालू राहील अवधे जे धंदे आहेत जे चालू आहेत जे तुमच्या लिस्टवर नाव आहेत ज्या काही गुन्हे वगैरे दाखल अशा लोकांना आज आपण कडक निर्माणचा काय इशारा देणार आहे आमच्या माध्यमातून सर्वांच्या विरुद्ध कायदेशीर कडक कारवाई होणार आणि जे काही असे कोण का कायदेशीर माझे बेकायदेशीर धंदे करत असतील तर त्यांनी आताच ते थांबवावं अन्यथा पोलीस कारवाईला तयार आहेत सज्ज आहे धन्यवाद